दरवर्षी 6 डिसेंबर हा दिवस भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुण्यतिथी दिवस म्हणून साजरा केला जातो. आज देशभरात हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जात आहे. त्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांबद्दल महत्त्वाच्या काही गोष्टी जाणून घेऊयात. आता बातमी आहे बहुचर्चित ड्रग्ज प्रकरणाविषयी. ड्रग्ज माफिया भूषण पाटीलसह अभिषेक बलकवडेचा ताबा नाशिक पोलीस घेणार असून अंमली पदार्थ विरोधी पथक पुण्यात दाखल झालेले आहे. ट्रान्झिट रिमांड प्रक्रिया पूर्ण होताच हे पथक दोघांना घेऊन नाशिकमध्ये दाखल होईल. अवकाळीमुळे झालेल्या पिकांचं नुकसान भरपाई तातडीनं मिळावी तसेच कर्जमाफी मिळावी अशा विविध मागण्यांकरता निफाड तालुक्यातील त्रिफुलीवर काल शेतकऱ्यांनी अर्धा तास रास्ता रोखून धरत रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. यावेळी दूरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. आजारपणाचा फायदा घेत पीडित महिलेवर दोनदा बलात्कार करणाऱ्या संशयित नराधमास panchvati पोलिसांनी अवघ्या काही तासात अटक केली आहे. मनोज उर्फ टिल्लू अण्णा पवार असं या संशयिताचं नाव आहे. घरगुती कौटुंबिक भांडणं करून जखमी स्वरूपात पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या युवकास माणुसकीपोटी मदत करणं पोलिसांना चांगलंच महागात पडलंय. काय आहे नक्की प्रकार, पाहूयात. 2020च्या अखेरीस इगतपुरीत कुख्यात संजय धामणेचा खून करणाऱ्या डेव्हिड गँगचा म्होरक्या कुख्यात गुन्हेगार कबूभाई याच्यावर पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी मोका अंतर्गत कारवाई केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज 67वा महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्तानं नाशिक शहरातील CBS नजीक असलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मध्यरात्री 12 वाजता प्रार्थना करत त्यांना अभिवादन करण्यात आलं. गुरु पब्लिसिटी आयोजित 3 दिवसीय स्मार्ट हाऊस इंटेरियर एक्स्पो प्रदर्शन येत्या 8 ते 10 डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेले आहे. एलोरा ग्रुप या प्रदर्शनाचे सहप्रायोजक असणार आहे. Mumbai आग्रा महामार्गावरील हॉटेलवर शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास एक जबरी दरोडा पडलाय. फिल्मी स्टाईलनं दरोडा घालणारे हे दरोडेखोर CCTV camera स्पष्टपणे चित्रित झालेले आहे. जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधत काल नाशिक शहरातील प्रसिद्ध बिल्डर्स दीपक चंदे यांनी तब्बल 300 दिव्यांगांना विविध साहित्यांचं वितरण केलं आहे. यावेळी दिव्यांगांचा झालेला सन्मान आणि त्यांना मिळालेल्या भेटवस्तूंमुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य फुललेलं होतं. निवडणूक अधिकाऱ्याकडे तक्रार का केली या कारणावरून वाद घालत 4 जणांनी एका इसमास कोयता आणि रॉडनं जबर हल्ला केलेला आहे. हा धक्कादायक प्रकार दिंडोरी परिसरात घडला असून या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नाशिक शहरात दुचाकी वाहन चोरीचे सत्र हे सुरू असतानाच आता चारचाकी वाहनांचे सायलेन्सर चोरीला जाण्याच्या प्रकारात मोठी वाढ झाली. या संबंधात Sarkarwada police station, Gangapur police station, Upnagar police station आदी विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहेत.